बिरोबाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, कशाला चाललोय रे राहूया?
वाटला माझा तू तरी आहे काय नाही. बिरोबाची जत्रा आहे.
बिरोबाची जत्रा आहे. आता आमचा मित्र आहे दत्त्या, आम्ही त्याच्याकडे चाललोय बकरं खायला.
आणि मी आहे रे सरोज ड्रायव्हर यांचा. मी अशा रीतीने गाडी घेऊन चाललो आहे.
गाडी घेऊन चाललेला आहे. आणि हा आहे रोह्या, बजाज फायनान्सचा लोनवाला.
भरवाय चला.
वाढवायचा आला.
लोक का पैसा लुटता.
लोगो का पैसा लुटताय. मला लोन करून दे तर नालायक लोन करून देत नाही. मला म्हणतोय तुम्ही डुबावसाल आम्हाला.
तिथं डायरेक्ट
हो का? या हे आहे मंदिर बिरोबाचं. आता आम- हे बिरोबाचं मंदिर आहे आणि जत्रा आहे इथं.
तिकडे बसलंय ना
बघून घ्या.
लाव इथं इथं लाव.
यो माजलेला मित्र माझा दत्त्या, दत्ता लक दत्त्या लकडे, दात बघा त्याचे.
ब्लॉग बनवतोय त्यो.
आणि आज आम्हाला बोलवलंय यांनी मटण खायला, पण इकडं बकरं खायचं म्हणजे पहिला माणूस येतो यो बकरं खायचं.
मी नाही येत.
हा,
बकासुरे.
ए गाडी खराब करशील.
बकरं खायचं म्हणजे नाही रायश्या.
दुसरा माणूस येतो यो.
हा, हे स- येणार म्हणजे येणार खायला. बकासुरी हा. वाढ त्याला, वाढ.
पण घेतो.
माजलाय बोकड देव, फक्त मला देऊ नको, मी दोन खाल्ल्यात. ए यार, हे असं असतं ना लायकवानी.
हा
हॅलो,
रसा उचलून घेतोय.
दत्त्या, ए ऐक ना, ए इकडे ते कुठे तुझा छोटा चेतन?
बॅग झालं आज जेव्हा आलं
ए इकडे
तुम्हाला चालतो तिकडे.
तू म्हणला ना घेणार म्हणलं मग घेतला.
हे बघ दत्त, दत्त्या पीस टाक, पीस टाक त्याला, टाक
घेतो म्हणलं. मला नको रे भाऊ, सिरियसली नको, मी नाही खाणार रे. ते भाकरीचं काय करणार आहे या?
दत्त्या, पीस टाक.
मी खाले.
बरं ऐक ना, पीस टाक त्याला, त्याला पीस टाक ना.
हा अरे हे नाही पीस नसतं ते. चल निघ. रे.
कसं आहे ना, तोंड भरून तुला दहा रुपये माझ्याकडून.
तुला उचलून घरी घेऊन जायला.
बरं शंभर देतो, शंभर देतो. ह्याचं तोंड अक्क भरवायचं.
ये थोड्या वेळाने. सोडून द्यायचं.
अरे रवी रवी काका माग.